नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही मुंबईला आलेलो आहोत आणि गावाला असताना बुधवारचा आमचा वैभववाडीचा बाजार असतो, तो तिथे आम्ही गेलेलो होतो आणि तिथलं तुम्हाला रुटीन कसं आहे ते दाखवलेलं आहे. तर चला मग तो पहिले बघून घ्या.
काय विकत घेऊ? हे बघा, आम्ही आता चाललो, बुधवारचा बाजार असतो आमच्याकडे, इकडे चाललो तर तुम्हाला दाखवतो बाजार. हे बघा सगळे चालले, बाबू मामा पण आलेले आहे गाडी घेऊन आम्हाला घेऊन जायला.
ते पप्पा आहेत.
चलो बाजार मध्ये
Let's go.
परत याच्या भाषेत चला. हे बघा फुलं बघा किती आमच्याकडे बघा.
हे बघा, आईने डोक्यात घातला.
आज तुम्हाला बुधवारचा बाजार बघायला मिळणार आहे, तर चला बघूया.
हे बघा आम्ही बाजारात आलेलो आहोत. आता बघा बाजार दाखवतो तुम्हाला. हे बघा लिंबा घेतले वीस रुपयाचे, चाळीस रुपयाचे लिंबा बघा किती येतात.
हे बघा, वीस वीस रुपये वाटा आहे तिथे भाजीचे. मधुरा विचारते.
आहे पिशवी
टोमॅटो कसे
नको का इकडे?
घेता?
एक किलो तीस घेऊ.
द्या एक किलो दे. दे.
तर मेथीची पुडी घे ऐकला, मेथी घे मेथी, तुझ्या पुडी एक घे मेथीची, संध्याकाळी गोड्यात. हो कशी मेथी? हो काका, हो कितीला? हे घ्या वीस रुपये. मेथी घेतली, मेथी आहे रे.
दुकान आहे ते.
काय चवळी भेटत नाही.
नाही.
हो पैसे
दाखव ना चवळी दाखव.
हे बघा आमच्याकडे गाय हे बघा गावठी चवळी अशी भेटते बघा. किती दीडशे रुपये किलो ना? नाही एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस. हे बघा पप्पा पण आलेत आता दुकानाजवळ, आणि दुकानदार ओळखीचे आहेत एकदम, नेहमीचे दुकानदार आहेत, त्यामुळे आम्ही चवळी घेतली.
मागून घेतलं म्हणून मला चवळी चांगली भेटली.
आणि काय घेतलं
कांदे
हे बघा.
टीव्ही वरती येणार हा, लक्षात ठेवा.
हा कधी आले
पुढून कर ना.
हे बघा, नेहमीचे ओळखीचे दुकानदार आहेत आणि सगळे किराणा मालाचे दुकान तुम्हाला मिळेल, ते पूर्ण माल मिळेल किराणाचा. हे बघा, आणि हे पप्पा बसलेत बघा तिकडे, आणि आई पण आहे, ओळखीचे आहेत. आणि आम्ही चवळी घेतले आणि तेल घेतलंय. हे बघा, कुठे असतं दु दुकान कुठे आहे तुमचं? कोल्हापूरचे आहेत. आणि फक्त आपल्या बुधवारच्या बाजारासाठी येतात फक्त, आणि कोल्हापूरला त्यांचं दुकान आहे. हे बघा, पूर्ण मसाल्याचे साहित्य पण आहे आणि पूर्ण डाळी आहेत बघा, आणि रिजनेबल रेटमध्ये मिळणार तुम्हाला. कधी यायचं असेल बुधवारच्या बाजाराला या, वैभववाडीच्या बुधवारचा बाजार. आणि राणी खाऊ घ्यायला आले. राणी काय घेतलं सोनी? हे बघा, मुलांचं हे खाणं भरपूर आहे. बाजारात आले की हेच. राणी दाखव काय घेतलंय. लॉलीपॉप घेतलाय. चला मग,
एक रुपयाला एक आहे.
एक रुपयाला एक. अरे वा. हे बघा गौरव दादा आहेत, यांचं पण चॅनल आहे, तर कोकण इच्छा म्हणून चॅनल आहे, तर त्या चॅनलवर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि गौरव दादाला सपोर्ट करा.
हम्म. हम्म.
हे बघा, सुके मच्छीचं मार्केट आहे सगळं, हे सगळं मच्छी मार्केट आहे.
हा.
हे बघा, पूर्ण मच्छीचं मार्केट आहे इथे, बघू शकताय. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी चाललोय आता तिकडं. आणि इकडे ओली मच्छी आहे बघा समुद्राची,
हम्म.
आणि एकदम कोकणात ताजी मच्छी असते, दोन दोन तीन तीन दिवसाची ठेवत नाही. ही टोकी
काय तर म्हणतो काय का
मुंबईला कधी बर्फ हे बिन बर्फाचे
हे बघा, इथे मच्छी घेतलेली आहे पप्पांना आमचे. हे बघा कोणबी आहे, हे बघा शेंगटे.
साडेपाचशे, साडेतीनशे.
हे बघा ही टोळ, ही काय टोळच ना, टोकी टोकी
हा, टोकी. टोळा आणि टोकी येते.
हे त्याने धरलं ना.
हम्म.
हम्म.
बांगडा वाटा कसा आहे?
आणि ह्याच्यात काय आहे?
सगळा मुळ्या वेळांचा गावात येऊ काय अंदा सगळा
योबो राखो
आहे कुठे? हा?
सगळ्या गावात येऊ काय.
राकेश पाटील काय करते इकडं?
हा, काढ ना शूटिंग कर ना, माझी पण कर ना, मग गावचे तरी बघतील.
केलं. होय कशी वाटा?
हे बघा, राकेश मामा आहे.
शिवरे काय? शिवरे कितीला आहे?
शंभर रुपये.
आणि हे काय आहे? हे आणि हे काय?
हे मुळे आणि हे कचरे.
कसं असता मुंबई भाषण दाखवत असता का? मी तो कायम बघत असतोय.
मस्त ना, मस्त ना.
अं, माझ्या फोनवर असतो काय.
पुढे सर. नाही, बरं माग आमच्या पुढे. आता बघ कशी.
ही माकला माकला कशी? आमच्याकडे हच माकला
मागला आहे.
आहे करता. हे दाखव दाखव वाघा दाखव ना. हे बघा वाकडा बिगडा बघून ठेवतो तुमचे सगळा.
वागळा काटा सरळ लावून दे व्यवस्थित.
नाही नाही वाघा नको, आम्ही नाही खात बाबा.
नाही वागा नको.
हे बघ, सुक- मच्छी आणि मुळे घेतले. मुळे आम्हाला वा- येईल या, मी आहे दोन तारखे
घे काय
येशील का घरी? येशील ना? हा ये.
या हा का, दोन दोन तारखेपर्यंत आहे मी.
घरी ये
दोन तारखेला जाणार आहे दिवा गाडीला. हा
मग घेऊन ये.
हा चालेल ते.
हा मग या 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 मी आहे. ते मिस्टरांचं.
हे करतो, नंबर सांगतो तुला.
हा थांब जरा. हे बघा हा दादा आहे, हा आमच्या लहानपणापासून मसाला विकतो बाजारामध्ये. आणि ते काका आहे तिकडे, काकाचं तोंड तिकडे आहे. त्यांना काका ओळखलं ना? ओळखतील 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 ओळखतील.
हा, पाटलांची. हा,
म्हणजे तुमच्याकडे शूट करून घेते, तुमच्या आठवण राहील आम्हाला. चला मग.
पण काढले.
हे बघा हे बघा आमची वहिनी आहे. वहिनी नाही, वहिनीच ना, वहिनी नाही, ही माझ्यापेक्षा लहान आहे.
पण असं मग वहिनीचं नातं लावलं,
हा वहिनीच आहे,
हा
नातं लावलं लहान.
वहिनी वहिनीच आहे, ही माझी वहिनी आहे. हे बाता आहे. हाय कर हाय कर. हा नाव काय चॅनलचा?
काय नाव?
हा मोरया पाटील. मी करेल तुला सबस्क्राईब. हा का? चला मग बाय. ए बाबू बाय. घरे काय जा
गाडी बघ, गाडी बघ. तिकडे पण गाडी येतात, तिकडनं पण.
जाईल.
मित्रांनो, हा आठवडी बाजार तुम्हाला कसा वाटला, वैभववाडीचा आठवडी बाजार कसा वाटला तो जरूर कळवा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.